अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी यांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशाला सुरुवात करते. आजचा स्वामी संदेश प्रत्येक दुःखी, पीडित आणि जे स्वामींची सेवा करून आजवर त्यांना अनुभव आलेला नाही त्यांच्यासाठीचा हा स्वामी संदेश आहे. म्हणजेच खूप तुम्ही पारायणे केलेली आहेत पण प्रश्न सुटत नाहीत, त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींच्या आज्ञेवरून मी तुम्हाला एक जबरदस्त असा उपाय सांगणार आहे. 100% हा पॉवरफुल उपाय आहे. फक्त तुम्हाला इथे काही महत्त्वाच्या सूचना म्हणजे अटी सांगितल्या जातील. हा उपाय कधी करायचा आहे, कुणी करायचा आहे आणि काय काय प्रश्न असतील त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाहत असताना कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. तर ही कालची गुरुवारची पूजा आहे आणि काल गुरुवारी मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करणार होते, पण मला शक्य झालं नाही, कारण गुरुवारची एकतर महाराजांच्या जास्तीत जास्त सेवा असतात, म्हणजेच अभिषेक वगैरे असतो आणि त्याचबरोबर दत्तबावनीची मी सेवा सुरू केलेली आहे, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं. त्यामुळे दत्तबावनीच्या सेवेसाठी मला खूप वेळ लागतो. त्याचबरोबर काही गुरुपौर्णिमा विशेष अशा सेवा स्वामी महाराज करून घेत आहेत आणि आता कोणत्या सेवा करून घेतात ते तुम्हाला मी अजून एक 2-3 दिवसांनी शेअर करेल, म्हणजेच तुम्हाला सुद्धा जास्तीत जास्त सेवा करता येतील आणि मला सेवेंचे अनुभव येतात. त्यासाठी मी एक नेहमीच माझा एक रूल असतो की कुठलीही सेवा महाराज मला जी देतात ती करताना मी पूर्ण श्रद्धा ठेवते की हा ही सेवा केल्याने माझं काम हे महाराज करतील किंवा मग महाराज माझ्यासोबत आहेत, आज नाही झालं ते उद्या होईल, पण होणारच. हा माझा जो विश्वास आहे ना, त्यामुळेच मला असं वाटतं की अनुभव महाराजांचे येतात, तुम्हालासुद्धा ते येतील. त्यासाठी मी जसं तुम्हाला म्हटलं होतं की आपल्याला आज एक उपाय पाहायचा आहे, तो उपाय करताना सगळ्यात आधी तुम्ही स्वामींची सेवा खूप दिवसापासून करतात किंवा आत्ता सेवेत आलात, आजच जरी तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहिला, एखाद्याला इच्छा होऊ शकते नाही मी पण स्वामींचा हा उपाय करेल बरं, तर तुम्ही नक्की करा, पण महाराजांवर श्रद्धा असू द्या. 50% लोक केंद्रामध्ये येतात, मी पाहते, मी स्वतः खूप जणांशी म्हणजे कॉन्टॅक्ट करताना कळतं ना की कोणाचं मत काय आहे. खूप जण महिला आरतीला येतात, पण नाही एकदा आरतीला आल्या एखादं काम नाही झालं की त्यांचं असंच असतं ना की नाही स्वामींची सेवा करून काही झालं नाही बरं माझं काम, माझा विश्वासच नाही आहे. अरे तुम्ही विश्वास ठेवा, शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत वाट पहा, बघा तुम्हाला नक्की मिळेल.
पण आता माझ्या काही ताई अशा आहेत ज्यांना लग्न होऊन 15 वर्ष झालेले आहेत, कोणाला 17-18 वर्ष झालेले आहेत आणि त्यांना मूलबाळ नाही आहे. तर त्यांना एक भीती असते की आपलं जास्त वय होऊन गेलं तर बऱ्याचशा महिलांचा मासिक धर्मसुद्धा काही वयाच्या नंतर तो बंद होतो आणि मग मासिक धर्म नाही आला तर त्यांना बाळ कसं होणार, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. म्हणून सगळ्यात आधी संतान प्राप्ती ज्यांना होत नाही आहे त्या माझ्या ताईंनी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर ज्या माझ्या ताई पुत्रप्राप्तीसाठी किंवा मुलगी होण्यासाठी प्रयत्न करत आहे त्यांनी देखील उपाय करायचा आहे. आता अजून मी काही समस्या सांगते, त्या सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. विवाह जमण्यासाठी, नोकरीसाठी करू शकता, व्यवसायात भरभराट होण्यासाठी करू शकता, मुलं जर तुमचे अभ्यास करत नसतील, लहान मुले चिडचिड करतात, मोबाईल पाहतात त्यासाठी करू शकता, स्वतःच्या घरासाठी करू शकता किंवा स्वतःचा बिझनेस एखादा उभा करायचा आहे, पाहिजे तेवढा पैसा तुमच्याकडे येत नाही आहे त्यासाठी करू शकता. त्याचबरोबर सतत कुणी घरात आजारी असेल त्यासाठी करू शकता. त्याचबरोबर घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची, जे काही तुमचं स्वप्न असेल त्यासाठी हा उपाय करा. पण मनात श्रद्धा ठेवा. हा उपाय करताना कोणालाही सांगू नका. मी स्वतःसुद्धा हा उपाय गुरुपौर्णिमेला करणार आहे, कारण आपल्याला गुरुपौर्णिमेलाच हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय मला माझ्या गाणगापूरच्या महाराजांनी सांगितलेला आहे. मी हा उपाय पुत्रप्राप्तीच्या वेळीसुद्धा केला होता. त्यानंतर मी 1-2 वेळा हा उपाय केला आणि मला एक सुंदर अनुभव आला की हा उपाय केला की 1-2 महिन्यातच आपली कामे मार्गी लागतात आणि छान छान अनुभव येतात. तर आता या गुरुपौर्णिमेला हा उपाय तुम्ही सर्वांनी करायचा आहे आणि मी सुद्धा करणार आहे. मागच्या गुरुपौर्णिमेला केला, खूप सुंदर अनुभव आला. एक वर्षात असे प्रचंड अनुभव आलेले आहेत आणि आता सुद्धा असे काही कामे आहेत किंवा महाराजांनी सतत सोबत राहावं, आता तर माझी ही एकच इच्छा आहे, त्यासाठी हा उपाय मी करणार आहे. तुम्ही देखील करा. तर हा उपाय तुम्हाला गुरुपौर्णिमेलाच करायचा आहे. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक नारळ, जो पाण्याने भरलेला असणार आहे आणि आधी तो तुम्ही पूजेला वगैरे वापरलेला घेऊ नका. नवीन दुकानातून फ्रेश नारळ घेऊन या. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या हाताने म्हणजेच एक अर्धा मीटर एवढा लांब तुम्हाला इथे धागा लागणार आहे. तोही तुम्हाला 7 पदर एकत्र असणारा धागा लागणार आहे. असा जर तुम्हाला दुकानात धागा मिळाला लाल कलरचा आणि पिवळा तर घ्या, किंवा साधा आणि सोपा सगळ्यांना हा उपाय करता यावा म्हणून एक सांगते. आपल्या घरात पांढरा दोऱ्याचा रीळ असतो तर तो दोऱ्याचा रीळ घ्यायचा आहे आणि आपल्या दोन्ही हातांचं मिळून जे अंतर होत आहे त्यामध्ये तुम्हाला 7 पदर असे उभे घ्यायचे आहेत. आता तुमच्या लक्षात आलं असेल ताईंनो, तर असे 7 पदर घ्या तुम्ही. थोडीशी हळद आणि कुंकू त्या धाग्यावर टाका, पाणी टाका आणि हातावरती चोळून घ्या, म्हणजे तो पूर्ण धागा जो आहे तो पांढरा आणि पिवळा असा मिश्रित रंगाचा होईल. किंवा इथे जो मी नारळाला दाखवलेला आहे असा तुम्हाला धागा भेटला एखाद्या दुकानात तर तसा घ्या.
आता तुम्हाला हा धागा बरोबर 3 वेढ्यांमध्येच त्या नारळाला बांधायचा आहे. घेताना 7 पदर घ्यायचे आहेत, बांधताना 3 पदर अशा पद्धतीने हा धागा बांधून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि हा धागा बांधताना गाठ वगैरे मारायची नाहीये, गोल वेढा घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने जिथे संपतो धागा तर तो धागा तुम्हाला आतल्या वेढ्यांमध्ये घालून घ्यायचा आहे. हे मी आधीच करून घेतलं कारण मी एकटी असल्यामुळे मला इथे शूट वगैरे करायला सोबत कोणी नव्हतं. तर बघा मी असं इथे ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये एक पिवळं फूल, 2 फुलवाती घेतलेल्या आहेत, त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. हळदी कुंकवाची पुडी किंवा मग तुम्ही करंडा वगैरे घेऊ शकतात, पण आपल्याला हा उपाय दत्त मंदिर किंवा स्वामींच्या केंद्रातच करायचा आहे, औदुंबराच्या झाडाखाली. त्यासाठी मग तुम्ही अशा पद्धतीने साहित्य घरून घेऊन या. थोडासा अष्टगंध आणायचा आहे आणि एक फूल घ्यायचं आहे, फुलांच्या पाकळ्या, अक्षदासुद्धा घ्यायची आहे, तर माझ्याकडून इथे विसरलेली आहे, आणि थोडेसे खडीसाखर. तर मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी केलं आणि हा सुद्धा मी काल एक उपाय करून टाकला. आता गुरुपौर्णिमेला पुन्हा उपाय करणार आहे. आता फुलवाती इथे खूप हवा असल्यामुळे मी पेटवून ठेवलेल्या नाहीत, मी नंतर त्या लावणार आहे. तर तुम्हाला हा उपाय करताना फुलवात आधी पेटवायची आहे, एक अगरबत्तीसुद्धा लावायची आहे. सर्वात आधी औदुंबराला थोडंसं मुळामध्ये पाणी घालायचं आहे आणि नंतर तुम्हाला अशा पद्धतीने त्या नारळावरती हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा आणि खडीसाखर ठेवून वरती एक फूल ठेवायचं आहे. आता हा नारळ तुम्हाला तुमच्या दोन्हीही हातांनी पकडायचा आहे, पण मी एकटी असल्यामुळे एका हाताने तुम्हाला उपाय दाखवते, पण मी पुन्हा करताना दोन्हीच हाताने केला. आता सर्वात महत्त्वाचं, हा उपाय आपल्याला औदुंबर म्हणजेच उंबराचं जे झाड असतं त्याच झाडाखाली करायचा आहे. हे झाड दत्त मंदिरामध्ये आणि स्वामींच्या केंद्राच्या बाहेर असते, अशाच ठिकाणी आपल्याला करायचा आहे. हा उपाय घरी करायचा नाही. 100% लवकर अनुभव येण्यासाठी दत्त मंदिर स्वामींच्या केंद्रात जा, तिथे औदुंबराचं वृक्ष हे असतं. आता आपण पूजा केलेली आहे. सगळ्यात आधी तुमचं तोंड पूर्वेकडे किंवा मग पश्चिमेकडे करून बसा. तुम्ही पूजा वगैरे करा. हातामध्ये जे काही नारळ आहे, फूल आहे ते घ्या. दोन्ही हातांनी देवाला नमस्कार करा आणि तिथे एक प्रार्थना करा. हे श्री गुरुदेव दत्त महाराज, श्री सद्गुरू स्वामी समर्थ माऊली, माझी अडचण अशी आहे. तुम्ही तुमचं नाव गोत्र सांगा, तुमची अडचण सांगा. माऊली तुमची सेवा करत आहे, तुम्ही करून घेत आहात, तुम्ही माझे गुरु आहात, पण मला या संकटातून, या दुःखातून बाहेर काढा, माझा मार्ग मोकळा करा. आणि हा उपाय करताना तिथे श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, 64 योगिनींचा या औदुंबरावर वास असतो. भूत बाधा पिशाच जर काही तुमच्या मागे असेल, करणी बाधा, हे सगळं तुमचा ह्या उपायाने सगळं नष्ट होणार आहे. म्हणून हा उपाय करताना पूर्ण श्रद्धा ठेवा, महाराजांना प्रार्थना करा आणि एक मंत्र म्हणत 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. बरोबर 7च प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता मंत्र लक्षात घ्या.
ओम द्रा दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः हा मंत्र पुन्हा एकदा लक्ष देऊन ऐका. ओम द्रा दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. तर मंत्र स्क्रीनवरती दिलेला आहे, तर तुम्ही तो लिहून घ्या, स्क्रीनशॉट घ्या आणि हाच मंत्र म्हणायचा आहे. 7 प्रदक्षिणा झाल्यानंतर तुम्हाला स्वामींच्या केंद्रात किंवा मग दत्त मंदिरामध्ये जायचं आहे हा उपाय करून. आणि हा उपाय करत असताना कोणाला काहीही बोलायचं नाही. शेजारी तुमच्या ओळखीचे भेटले तरी बोलू नका, हा नियम लक्षात घ्या. नंतर तुम्हाला स्वामींच्या चरणी जायचं आहे आणि दोन्हीही हातांनी हे जे श्रीफळ आहे, हा नारळाचा उपाय आहे, तो महाराजांच्या चरणावर ठेवायचा आहे. बऱ्याच केंद्रांमध्ये, मठात किंवा दत्त मंदिरात महाराजांच्या मूर्तीपर्यंत जाण्यास परवानगी नसते. तर मग तुम्ही बाहेर एक साईडला पादुका महाराजांच्या किंवा काही भांडे ठेवलेले असतात ज्यामध्ये नारळ वगैरे टाकायचे असतात, तर तिथे तुम्ही हे ठेवू शकता. टाकून देऊ नका, छान असं ठेवा आणि महाराजांना तुमची इच्छा सांगा. आधी हा उपाय करताना सुद्धा तुमची इच्छा सांगायची आहे, ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. डबल डबल सांगते कारण हा उपायच खरंच खूप महत्त्वाचा आहे आणि माझ्या खूप ताई दुःखी आहे. तुमच्या या 2-3 दिवसात कमेंट्स वाचून मला खूप वाईट वाटलं आणि महाराजांना काल गुरुवारी खरंच मी खूप प्रार्थना केल्या. प्रत्येक कमेंट्स महाराजांना सांगितली की एवढं दुःख एखाद्याच्या आयुष्यात असतं का? तर महाराजांनीच मग हा मला काल दत्तभावनेची सेवा करताना संदेश दिला आणि काही संदेश असे दिलेले आहेत की एकदाच एवढ्या छान सेवा सांगितलेल्या आहेत, ते आपण पुढे पाहूच. आता हा नारळाचा उपाय केला, यामागे पण काही कारण आहे ते सुद्धा जाणून घ्या आणि मगच पूर्ण श्रद्धेने हा उपाय करा. आपण नारळाला दोरा बांधला आणि त्या नारळाचं वैशिष्ट्य सर्वांना माहीत आहे. नारळामध्ये देवांचा, काही देवींचा सुद्धा वास आहे. भगवान विष्णू, देवी लक्ष्मी, ब्रह्म, महेश, आपले श्री गुरुदत्त महाराज, सगळ्या देवांचा वेगवेगळ्या ठिकाणी इथे वास असतो. आणि नारळामध्ये पाणी असेल तरच आपण पूजेला घेतो, म्हणजे भरलेला नारळ. तर आपल्याला सुद्धा आपला संसार असा भरलेला असावा, सुखाने, दुःखाने नव्हे. तर आपल्याला हा उपाय करताना आपल्या इच्छा सांगितल्या आपण नारळावरती, नंतर आपण त्याला दोरा बांधलेला आहे. ज्या काही इच्छा आहेत त्या घट्ट झालेल्या आहेत. आता महाराजांच्या चरणी आपण ठेवला म्हणजे आपलं सुख दुःख सगळं महाराजांच्या चरणावर गेलं आणि आपण निवांत राहिलो. महाराजांना आपण आता त्या आपल्या इच्छेमध्ये बांधून टाकल्यासारखं झालेलं आहे. म्हणून महाराज अगदी योग्य वेळी आपल्याला जे द्यायचं आहे ते देतील. पण सगळ्यात आधी संतान प्राप्तीची ज्या ताईंची इच्छा आहे ती महाराजांनी लवकर पूर्ण करावी ही मी सुद्धा महाराजांकडे प्रार्थना केली आणि गुरुपौर्णिमेला सुद्धा करणार आहे. कारण वेळ निघून गेल्यावरती जर काही आपल्याला भेटत असेल तर त्याचा काही उपयोग होत नसतो. हे तुम्हाला माहिती, मला आपल्यापेक्षा जास्त आपल्या गुरूंना माहीत आहे.
म्हणून काळजी करू नका, फक्त श्रद्धेने हा उपाय करा, कोणाला सांगू नका मी हा उपाय केला, मी करणार आहे. फक्त एक विनंती आहे, तुमच्या मैत्रिणी नातेवाईक दुःखी असतील तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की त्यांना शेअर करू शकता, पण तुम्ही स्वतः उपाय करणार आहात ही गोष्ट कोणाला सांगू नका. म्हणजे असं होत नाही की व्हिडिओ शेअर करायचा नाही, कारण खूप प्रश्न येतात ना, म्हणून सांगते मी. व्हिडिओ मला मोठा करायचा नाही आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. काल कौल लावला होता, काही ताईंचे प्रश्न होते, महाराजांनी खूप सुंदर कौल दिला, फूल पडलं, असं 3 वेळा झालं. तर तुम्हा सर्वांचे प्रश्न नक्की सुटणार आहे, थोडा वेळ लागणार आहे. आणि आता यापुढचे व्हिडिओ नक्की पहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे नवीन आहेत त्यांनी कृपया आपल्या प्रश्न आहेत ते महाराजांना नक्की सांगा. आजची सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.